लग्नासाठी दबाव टाकणाऱ्या प्रियकराकडून प्रेयसीची हत्या, पाटोदा, kinwat परिसर हादरला. नांदेड लग्नासाठी सतत दबाव टाकणाऱ्या प्रियकराने अखेर प्रेयसीचा खून केल्याची धक्कादायक घटना नांदेड जिल्ह्यातील kinwat तालुक्यातील पाटोदा येथे घडली आहे. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. मृत महिलेचे नाव मंगल कोंडीबा धुमाळे, वय पंचेचाळीस असे असून ती पाटोदा गावात एकटी राहत होती. तिचा गावातीलच कृष्णा जाधव, वय पस्तीस याच्याशी प्रेमसंबंध होता. गेल्या काही दिवसांपासून दोघांमध्ये वाद सुरू होते. कृष्णा सतमंगल माझ्याशी लग्न कर असा आग्रह धरत होता, परंतु मंगल त्याला नकार देत असल्याने दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. शनिवारी पंचवीस ऑक्टोबर रात्री कृष्णा मंगलच्या घरी गेला. तेथे पुन्हा लग्नाच्या मुद्द्यावरून वाद झाला आणि रागाच्या भरात कृष्णाने मंगलचा गळा आवळून तिची हत्या केली. खून केल्यानंतर तो घटनास्थळावरून फरार झाला. रविवारी सव्वीस ऑक्टोबर सकाळी मंगलची आई घरी गेली असता तिला मुलगी मृतावस्थेत आढळली. तातडीने पोलिसांना कळविण्यात आले. घटनास्थळावरून पोलिसांनी कृष्णा जाधव यांच्या चपला जप्त केल्या असून मंगलच्या बहिणीनेही आरोपीला घरातून पळून जाताना पाहिल्याची माहिती दिली आहे. या प्रकरणी मंगलचा भाऊ दत्ता कोंडीबा धुमाळे यांनी तक्रार दाखल केली असून त्यावरून कृष्णा जाधव याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सध्या पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी पथक तयार केले असून त्याचा तीव्र तपास सुरू आहे.
तो कलेक्ट केला. त्यानंतर तिचं पी एम रिपोर्ट मिळण्याका पी एम करण्याकरता तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. तर पी एम करत असताना लक्षात आलं की तिला पोटामध्ये स्टॅबिंग झालेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पंचनामा कारवाई केलेली आहे. आरोपी निष्पन्न झालेला आहे, परंतु ज्या आरोपीने गुन्हा केल्यापासून तो गावातून फरार झालेला आहे. आम्ही त्याचे स लोकेशन वगैरे काढत आहोत. दोन ते तीन टीम तयार करण्यात आलेल्या आहेत आणि लवकरच आरोपीला अटक करून आम्ही पुढील तपास करत आहोत.